नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वाची अशी म्हणजे सर्वांना महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. कारण प्रत्येकाला आरोग्याची काळजी, आपलं आरोग्य जपणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र मित्रांनो, त्याहूनही कधी कधी आपल्याला आरोग्याच्या काही काही अडचणी येत असतात, मग त्यासंबंधीचे उपचार करावे लागतात आणि त्या उपचारासंबंधी समजा एखाद्या वेळेस जर मोठं काही ऑपरेशन करण्याची गरज पडली तर त्यासाठी पैसासुद्धा खूप लागतो, कारण आजकाल उपचार हे खूप महाग झालेले आहेत आणि त्यासाठी शासनानं एक आयुष्यमान भारत योजना म्हणून एक योजना आणलेली आहे. मग या योजनेमध्ये आपण पात्र आहोत का हे प्रत्येक व्यक्तीला माहीत असणं गरजेचं आहे, कारण त्या योजनेमध्ये 5 लाख रुपयापर्यंत आपल्याला जर कोणता उपचार घ्यायचा असेल तर तो उपचार मोफत मिळत असतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीला हे माहीत असणं गरजेचं आहे की आपण त्या योजनेमध्ये बसतो का, त्या योजनेसाठी पात्र आहोत का. मग त्याच बद्दलची माहिती आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत आणि त्या व्हिडिओच्या नंतर आपण प्रत्येक व्यक्तीला हे कार्ड कसं डाउनलोड करायचं हे सुद्धा बघणार आहोत. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, आपण पात्र आहोत का त्यासाठी या वेबसाईटवर यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकावा लागतो आणि मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येतो. त्यानंतर तो OTP आपल्याला व्हेरीफाय करावा लागतो. आता OTP आल्याच्या नंतर तो OTP येथे टाकून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला पुढील माहिती भरल्याच्या नंतर आपण पात्र आहोत का हे कळतं. त्यासाठी आपल्याला हा कॅप्चासुद्धा व्यवस्थित टाकावा लागतो, तो चुकू द्यायचा नाही. आणि त्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला इथं ज्या काही स्कीम आहेत त्याबद्दलच्या सर्व स्कीम दिसतात. तर आपल्याला PMJAY म्हणजे आयुष्यमान भारत जी योजना आहे त्याबद्दल बघायचं आहे, ती निवडायची. त्यानंतर आपलं राज्य निवडायचं आहे. आपलं राज्य निवडल्याच्या नंतर यामध्ये सब स्कीम असतात, तर त्यामध्ये PMJAY जी आहे तीच निवडायची. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा. जिल्हा निवडल्याच्या नंतर आपण पात्र आहोत का नाही हे आपल्याला सविस्तर समजणार. यामध्ये आपण आधार कार्ड निवडायचं आणि त्यानंतर इथं आपला आधार नंबर टाकायचा. आधार नंबर हा व्यवस्थित टाकून घ्यायचा आणि आधार नंबर टाकल्याच्या नंतर समोर जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा कोड व्यवस्थित टाकायचा, चुकू द्यायचा नाही. जर आपला चुकला तर आपल्याला परत परत त्या गोष्टी कराव्या लागतात. मग हा कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर आपल्याला पुढं सविस्तर माहिती बघता येते. आता इथं पुन्हा सर्च करायचं. आता सर्च केल्याच्या नंतर आपल्या जी काही कुटुंबातील व्यक्ती असतात म्हणजे आपल्या रेशन कार्डवरील त्या सर्व व्यक्तींची नावं आपल्याला यामध्ये दिसतात. आता ही नावं दिसल्याच्या नंतर आपलं नाव रेशन कार्डवर आणि आधार कार्डवर सारखं असणं गरजेचं आहे.
त्यानंतर आपलं ते व्हेरीफाईड दाखवतं जर बरोबर असेल तर. आता यामध्ये एक नाव व्हेरीफाईड दिसतंय म्हणजे हे अप्रूव्हल आहे. आणि जर असं नसेल तर आपल्याला त्याची KYC करावं लागते आणि KYC केल्याच्या नंतर आपल्याला ते कार्ड डाउनलोड करता येतं. आता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त आपण पात्र आहोत का एवढंच बघणार आहोत आणि यापुढील व्हिडिओमध्ये KYC कशी करायची आणि कार्ड कसं डाउनलोड करायचं ही सुद्धा सविस्तर माहिती बघणार आहोत. आता मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.